तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे रवा लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवताना आपण कुठेही पाक केलेला नाही, तरीसुद्धा पाकातील लाडू ज्याप्रमाणे लागतात त्याचप्रमाणे हे लाडू चवीला अप्रतिम लागतात. पाक करायचं म्हटलं की कधी पाक पुढे जातो तर कधी कच्चा राहतो आणि लाडू बिघडतात. बिना पाकाचे केले तर लाडू करकर लागतात. असं होऊ नये म्हणून एक नवीन ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारचे सुंदर रवाळ देखणे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू बनवले की महिनाभर टिकतात. एक लाडू फोडून दाखवते आणि पाहू शकत असाल किती कण ना कण वेगळा झालेला आहे. आणि हा लाडू अतिशय मऊसूत आहे, म्हणजे ज्यांना दात नाहीत हे लोकसुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतका हा मऊ रवाळ झालेला आहे. शिवाय पाक करायचं टेन्शन नाही. हे लाडू तुम्ही आरामशीर बांधू शकतात. कोणीही सहज करेल इतके साधे सोपे आहेत. फक्त रेसिपीमध्ये दाखवलेल्या प्रमाणात आणि पद्धतीप्रमाणे करायचे, म्हणजे तुमचे लाडू बिलकुल चुकणार नाहीत. रेसिपी बनवताना नेहमीप्रमाणे अनेक टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत. मी इथे अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला 1 किलोचे लाडू बनवायचे असतील तर ते सुद्धा प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. एका बाउलमध्ये अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. याला 0 नंबरचा रवा म्हणतात किंवा चिरोट्यांचा रवा बोलतात. तर हा अर्धा किलो म्हणजे वाटीने म्हणाल तर बरोबर 3 वाट्या किंवा 3 कप घेतलेला आहे. त्यानंतर 2 कप म्हणजे त्याच वाटीने किंवा त्याच कपाने 2 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि सेम कपाने 0.75 कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळवलेलं नाही तर पातळ करून घेतलेलं आहे फक्त. आणि याच कपाने मी सर्व साहित्य मोजलेलं आहे. अशा प्रकारचा कप नसेल तर ही अशी वाटी असते. ह्या वाटीने अर्धा किलो रवा म्हणजे बरोबर 3 वाट्या भरतो आणि 400 ग्रॅम पिठी साखर म्हणजे बरोबर 2 वाट्या पिठी साखर भरते. आणि याच वाटीने 0.75 कप तूप म्हणजे 150 ग्रॅमच्या आसपास तूप भरतं. तूप हे साजूक घेतलेलं आहे. रव्याचे लाडू बनवताना साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, म्हणजे लाडू चवीला तर अप्रतिम लागतातच, शिवाय हेल्थसाठी तूप खूप फायदेशीर असतं. तसंच रवा वापरताना ताजा आणि फ्रेश वापरा. जुना रवा वापरला तर लाडू फारसे चांगले लागत नाहीत, खवट लागतात. अर्धा कप दुधावरची साय घेतलेली आहे. 1 लिटर दुधाची साय आहे ती घेतलेली आहे. 2 मोठे चमचे मनुके, 2 मोठे चमचे बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि 4-5 वेलची 1 चमचा साखरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स नसतील तर स्किप करू शकता, फक्त वेलची टाकून सुद्धा लाडू छान चवीचे बनतात. इथे मध्यम गॅसवरती पसरट आणि जाड तळाची कढई घेतलेली आहे. आता हे 0.75 कप तूप घेतलेलं आहे, यातील थोडं थोडं तूप टाकायचं. सुरुवातीला 3 मोठे चमचे तूप टाकलं आणि मग त्यामध्ये आधीच स्वच्छ करून घेतलेला बारीक 0 नंबरचा अर्धा किलो रवा टाकला.
सुरुवातीला रवा हा 3 चमचे तुपामध्येच भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीचे 3-4 मिनिट मध्यम आचेवरतीच सतत ढवळत रवा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजायचा, रवा चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. बेसनचे रव्याचे लाडू बनवताना जाड तळाची आणि पसरट कढई घ्यायची, म्हणजे मिश्रण भाजणं सोपं जातं. अशा प्रकारे 3-4 मिनिट मध्यम टू मंद आचेवरती रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर उरलेलं तूप आहे ते टाकलं. सुरुवातीला जर सर्व तूप टाकलं तर रव्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून 3-4 मिनिट मध्यम गॅसवरती भाजल्यानंतर उरलेलं सर्व तूप टाकायचं. असं केल्यामुळे रवा व्यवस्थित भाजला जातो, खमंग भाजला जातो आणि तुपाचे प्रमाण चुकत नाही, लाडू व्यवस्थित बांधला जातो. आणि पुन्हा मिश्रण सतत ढवळत मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. नंतरची 15 मिनिट मंद आचेवरतीच भाजायचं आहे, त्यामुळे रवा सर्व बाजूने व्यवस्थित भाजला जातो. नाहीतर फास्ट गॅसवरती जर रवा भाजला तर बाहेरून भाजला जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो, किंवा फार भाजलं गेलं मिश्रण तर लाडू हे करपट लागतात. म्हणून लाडूचं मिश्रण भाजताना सुरुवातीचे 2-3 मिनिट मीडियम गॅसवरती भाजायचं आणि त्यानंतर मंद आचेवर भाजायचा. रव्याचा कलर फार चेंज होऊ द्यायचा नाही, पण मिश्रण तर मंद आचेवरती छानपैकी भाजलं पाहिजे. अशा प्रकारे बरोबर 15 मिनिट झालेले आहेत. पाहू शकत असाल रव्याचा कलर हलका बदामी झालेला आहे. अशा प्रकारे रवा जर भाजला ना, ह्याचे लाडू अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतात. पहा, अशा प्रकारे रवा भाजला पाहिजे. हलका बिस्किट कलर आलेला आहे. असेच जर लाडू बांधले तर कचकच लागतात, म्हणून 1 लिटर दुधाची मी अर्धा कप साय घेतलेली आहे. ही साय टाकली, दूध आणि साय दोन्ही मिक्स आहे. तुमच्याकडे साय नसेल तर अर्धा कप दूध टाकू शकता. आणि ते टाकल्यानंतर मंद आचेवरती 1 ते 2 मिनिट पुन्हा व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल ज्या गुठळ्या झाल्या असतील त्या फोडून घ्यायच्या छान प्रकारे. गॅसची फ्लेम ही मंदच आहे आणि मंद आचेवरतीच ही कृती करून घ्यायची आहे. सर्व गुठळ्या फोडून झालेल्या आहेत आणि पाहू शकत असाल मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करते तशा गुठळ्या फोडून घ्यायच्या. पुन्हा मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचं, म्हणजे मिश्रण त्या वाफेमध्ये शिजलं जातं. त्यानंतरच पिठी साखर मिक्स करायची आहे. पिठी साखर टाकल्यानंतर वेलची पूड टाकली, बदामाचे काप करून घेतलेले ते टाकले आणि सर्व मिश्रण मंद आचेवरती व्यवस्थित परतून घेतलं. हे मिश्रण परतण्यासाठी 1 मिनिट लागलेलं आहे आणि 1 मिनिटच आपण गॅस चालू ठेवला. त्यामुळे काय होतं, जी साखर टाकलेली आहे आणि सुरुवातीला आपण दूध साय टाकलेली होती त्यामुळे मिश्रण थोडंसं पातळ होतं. फार पातळ होत नाही, पण थोडासा ओलावा त्यामध्ये निर्माण होतो आणि यातच आपला रवा शिजला जातो.
मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे दाबून ठेवलं आणि गॅस बंद केला. अर्धा ते पाऊण तासासाठी मिश्रण झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे आपलं मिश्रण छानपैकी शिजलं जातं. आता अर्धा तास झालेला आहे आणि मिश्रण उघडून पाहायचं. सुरुवातीला थोडंसं कडक झालेलं असतं, ते हाताने अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचं. आता इथे पहा, आणखी एक ट्रिक आहे. जर समजा मिश्रण तुमचं फार कोरडं झालं ना, तर अजून 2 चमचे दूध टाकायचं आणि मंद आचेवरती अर्धा मिनिट मिश्रण परतून घ्यायचं. आणि पातळ झालं असेल तर मिश्रण एखादा मिनिट स्लो गॅसवरती पुन्हा परतून घ्यायचं. दोन्हीही करू शकता. आणि मिश्रण पहा अगदी मऊसूद झालेलं आहे. आता लाडू वळून पाहायचे. तुम्हाला ज्या साईजचे लाडू बनवायचे ना त्या साईजचे लाडू बनवू शकता. अगदी पटकन होतात. पाहू शकत असाल किती पटकन लाडू होत आहेत. आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स लावून वरून त्याला सजावट करू शकता किंवा नाही लावले तरी पण काही फरक पडत नाही, चव तशीच लागते. पण हे दिसायला फार सुंदर दिसतात म्हणून मी अशा प्रकारचे ड्रायफ्रूट्स लावलेले आहेत. आणि पाहू शकत असाल आपला लाडू किती गोल गरगरीत रवाळ झालेला आहे. अगदी कणाकण त्याचा वेगळा आहे, तरीसुद्धा पटकन बांधता आलेला आहे. मी आता रोज पेटल लावणार आहे, कारण गौरी गणपतीसाठी मी हे लाडू बनवते. अशा प्रकारचे रोज पेटल्स हे कोणत्याही केक शॉपमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होतील. रोज पेटल कसे लावायचे ते पाहू. सुरुवातीला मनुके आणि बदामाचे काप घेतले, त्यानंतर रोज पेटल घेतलं आणि ज्याप्रमाणे आपण लाडू बनवतो त्याचप्रमाणे लाडू बनवायचा आहे. हे रोज पेटल खाण्यासाठी असतात, म्हणजे गुलाबाच्या खाण्यासाठी पाकळ्या असतात आणि गुलाब खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहेत. आणि पाहू शकत असाल किती सुंदर देखणा असा लाडू तयार झालेला आहे. कोणीही सहज करेल इतके साधे सोपे आहेत. फक्त रेसिपीमध्ये दाखवल्याप्रमाणे ट्रिक्स आणि टिप्सचा आणि प्रमाणाचा वापर करायचा आहे, म्हणजे तुमचे लाडू 100 नाही 200% तयार होतील, बिलकुल चुकणार नाहीत. या साहित्यामध्ये मध्यम साईजचे 22 लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर 1 किलोचे लाडू बनवायचे असतील तर प्रमाण हे दुप्पट घ्या, म्हणजे त्यामध्ये 45 ते 46 लाडू आरामशीर तयार होतात. गौरी गणपती दिवाळीसाठी फराळासाठी आपल्याकडे लोक येतात त्यावेळी हे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. अतिशय चविष्ट लागतात आणि हे लाडू खाल्ल्यानंतर खाणारा तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाही. इतक्या अप्रतिम चवीचे लागतात. सुंदर तर दिसतातच, पण त्यापेक्षा चवीला भन्नाट लागतात. लाडू पाहूनच खायची इच्छा होते, इतके सुंदर झालेले आहेत. तर आवडली ना रव्याच्या लाडूची रेसिपी? जर आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजापाजारी यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही फराळाच्या वेळी उपयोगात येईल. भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.